श्री स्वामी समर्थ. आता आपण एक कथा ऐकणार आहोत. त्या कथेमधून आपण काय बोध घेणार आहोत ते आपण आता पाहूयात. एकदा भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सत्यकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळाल्याने रस्ता चुकला. जंगल घनदाट होते. तेथे पुढे न जाण्याचा मार्ग दिसत होता, न मागे येण्याचा. तेव्हा तिघांनीही असा निर्णय घेतला, आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे. तिघेही दमले होते, पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले. पहिली पाळी सत्यकीची होती. सत्यकी पहारा करू लागला. तेव्हाच झाडावरून एका पिशाच्याने हे पाहिले की एक माणूस पहारा करतो आहे आणि दोघेजण झोपले आहेत. पिशाच्च झाडावरून खाली उतरले व सत्यकीला मल्लयुद्धासाठी बोलावू लागले. पिशाच्याने बोलावलेले पाहून सत्यकी संतापला व क्रोधाने पिशाच्यावर धावून गेला. त्या क्षणी पिशाच्याचा आकार बदलला व तो मोठा झाला. दोघांत तुंबळ मल्लयुद्ध झाले. पण जेव्हा जेव्हा सत्यकीला क्रोध येई तेव्हा तेव्हा पिशाच्याचा आकार मोठा होई व ते सत्यकीला अजूनच जास्त जखमा करत असे. एका प्रहरानंतर बलराम जागे झाले व त्यांनी सत्यकीला झोपण्यास सांगितले. सत्यकीने त्यांना पिशाच्याबद्दल काहीच सांगितले नाही. बलरामांनाही पिशाच्याने मल्लयुद्धास निमंत्रण दिले. बलराम पण क्रोधाने पिशाच्याशी लढायला गेले तर त्याचा आकार त्यांना वाढलेला दिसून आला. ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका त्या पिशाच्याचा आकार मोठा होत असे. शेवटी तोही प्रहर संपला व आता पहारा करण्याची पाळी भगवान श्रीकृष्णांवर आली. पिशाच्याने मोठ्या क्रोधाने भगवान श्रीकृष्णांना आवाहन केले, पण भगवान श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले. पिशाच अजून संतापले व मोठमोठ्याने ओरडून भगवान श्रीकृष्णांना बोलावू लागले. पण भगवान श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जपत राहिले व एक आश्चर्य झाले. ते म्हणजे जसे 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 पिशाच्याचा राग येऊ लागला तसा तसा त्याचा आकार लहान होत गेला. रात्र संपत गेली आणि पहाट झाली. शेवटी आकार लहान होता होता पिशाच्याचा एक छोटासा किडा झाला व भगवान श्रीकृष्णांनी अलगद त्याला आपल्या उपरण्यात बांधून ठेवले. सकाळी सत्यकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगताच भगवान श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखवला व म्हणाले, तुम्ही क्रोधाने याला कधीच जिंकू शकत नव्हते, कारण हे क्रोधाचे पिशाच्च होते. त्याला शांती हेच औषध आहे. क्रोधाने क्रोध वाढतो, मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांत भाव प्रकटीकरणाने होतो. मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन कसे बसले आहेत. तात्पर्य हेच की क्रोधावर संयमाने विजय मिळवता आले पाहिजे.
क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही, तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येते, नष्ट करता येते. क्रोधाचे पिशाच्च बाहेर कोठे नसून आपल्या विचारातच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.